ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. परतूर, जिल्हा जालना. सत्यशोधक शंकरराव लिंगे यांची सांत्वन भेट. स्वर्गीय advocate Manikrao Tulshiramji Kale, B A L L B, वय पंच्याऐंशी, राहणार परतूर यांचे वृद्धापकाळानं दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले. अखिल भारतीय माळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष, ओबीसी नेते सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी जालना जिल्ह्यातील परतूर येथे स्वर्गीय ॲडव्होकेट माणिकराव तुळशीराम काळे यांच्या राहत्या घरी जाऊन कुटुंबियांची सांत्वन भेट घेतली. यावेळी अखिल भारतीय माळी महासंघाच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करून विनम्र अभिवादन केलंय. कुटुंबियांचा परिचय. ॲडव्होकेट स्वर्गीय ॲडव्होकेट माणिकराव काळे यांच्या पश्चात विनायक माणिकराव काळे, माजी नगराध्यक्ष परतूर, शिवनाथ माणिकराव काळे, न्यायाधीश, जिल्हा सत्र न्यायालय मुंबई, बाळासाहेब माणिकराव काळे, संचालक वर्ध विनायक lawns Partur, doctor Santosh Manikrao Kale, B M B B S, वैद्यकीय अधिकारी, ग्रामीण रुग्णालय, कन्या सौ संजीवनी संजयराव ठाकरे, सिंदखेड राजा, तसेच नातवंडे, सुना, जावई असा मोठा सुसंस्कृत व स्वयंपूर्ण परिवार आहे. सामाजिक, राजकीय व कायदे क्षेत्रातील योगदान. ॲ स्वर्गीय ॲडव्होकेट माणिकराव काळे यांनी परतूर, परभणी व जालना विभागात वकील क्षेत्रात उल्लेखनीय सेवा दिली. क्रिमिनल प्रकरणांमध्ये त्यांचा खोल अभ्यास, प्रेमळ स्वभाव व पुरोगामी विचारसरणी सर्वश्रुत होती. ते महात्मा फुले, शाहू महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरित होऊन कार्यरत होते. त्यांनी पुलोद राष्ट्रवादी काँग्रेस व भारिप बहुजन महासंघ भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षासोबत कार्य केलं. एकोणीसशे नव्याण्णवपासून ओबीसी संघर्ष समितीत कार्य करत असताना तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख व संस्थापक माननीय सुधाकरराव गणगणे साहेब यांच्यासोबत त्यांनी सक्रिय भूमिका बजावली. दोन हजार तीन साली रद्द झालेले ओबीसी आरक्षण पुन्हा मिळवून देण्यासाठीच्या लढ्यात त्यांचा महत्त्वाचा सहभाग होता. चार लाख विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती व सहकार क्षेत्रात ओबीसींना दोन संचालक राखीव जागा मिळवून देण्याच्या आंदोलनातही त्यांचे मोठे योगदान होते. एकोणीसशे पंच्याण्णव साली भारिप बहुजन महासंघाच्या तिकिटावर परतूर विधानसभा निवडणूक त्यांनी लढवली होती. परतूर नगर परिषदेचे उपाध्यक्ष पदही त्यांनी भूषविले होते. पोकळी कधीही न भरून निघणारी. स्वर्गीय ॲडव्होकेट माणिकराव तुळशीराम काळे यांच्या निधनानं परतूर, जालना, परभणी परिसरातील एक अभ्यासू, संवेदनशील व लढवय्या नेतृत्व हरपलं आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व न्याय क्षेत्रात गेल्या पन्नास वर्षात दिलेली सेवा कधीही विसरता येणार नाही. या महान आत्म्यास सद्गती लाभो, तसेच त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची शक्ती मिळो, अशी प्रार्थना सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी निर्मिकास केली आहे. श्रद्धांजली अर्पण करणाऱ्या संस्था ShivKranti T V, Dinbandhu news, Linge उद्योग समूह, अखिल भारतीय माळी महासंघ, राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशन, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद संस्थापक माननीय छगनरावजी भुजबळ साहेब, राज्य ओबीसी संघर्ष समिती संस्थापक माननीय सुधाकरराव गणगणे साहेब यांच्या वतीने आदरांजली, श्रद्धांजली, विनम्र अभिवादन.